शुक्रवार दिनांक 13 रोजी संपूर्ण शहर बंद ठेवून सरकारचा निषेध करणार. राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू हे मोजे मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे गेल्या 5 दिवसापासून अन्नत्याग उपोषण करीत असून त्यांच्या उपोषणाची शासनाकडून कुठलीच दखल न घेतल्यामुळे दिनांक 13 जून 2025 वार शुक्रवार रोजी प्रहार जन पक्षाच्या वतीने हदगाव शहर बाजारपेठ बंद ठेवून शासनाचा निषेध करण्यात येत असल्याचे निवेदन पोलीस स्टेशन हदगाव यांना निवेदन देण्यात आले आहे. माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू हे दिव्यांग व विधवा महिलांना रुपये 6000 मानधन देण्यात यावे, आपल्या संकल्पानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, तसेच शेतमालाला MSP हमीभाववर 20% अनुदान देण्यात यावे. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी आपल्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावा. युवकांच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे. तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्यांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्या. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरिता समान निकष लावून किमान रुपये 5 लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावा. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे. तसेच शेतमजुरांकरिता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे. पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे MREGS मध्ये घेण्यात यावी. तसेच फळपिकांना 3:5 रेशो लावून दुग्ध व्यवसायसुद्धा MREGS ला जोडण्यात यावा. अशा अनेक मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू हे गेल्या 5 दिवसापासून मोजे मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग उपोषण करीत सुरू आहे. परंतु शासनाने माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाची दखल घेतली जात नसल्यामुळे दिनांक 13 जून 2025 रोजी प्रहार जन पक्ष हदगाव तालुका अध्यक्ष अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली हदगाव बंदचे निवेदन पोलीस स्टेशन हदगाव यांना निवेदन दिले आहे.
व्यापारी, शेतकरी सर्वांनी सहभागी व्हावं आणि शेतकऱ्याचा कोणीतरी कैवारी उभा राहिला आणि शेतकऱ्याचं कुठंतरी भलं होईल या दृष्टिकोनातून कुठलाही पक्ष राजकारण बाजूला ठेवता आपण शेतकऱ्याच्या मागण्या आणि दिव्यांगाच्या मागण्या हे सर्व मान्य होण्याकरिता सर्व शेतकरी बांधवांनी आणि दिव्यांग बांधवांनी, विधवांनी, निराधारांनी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावं या बंदला. प्लस आता शेतकरी संघर्ष समितीचे आपले आत्माराम पाटील आता पूर्ण टीम आहे त्यांची, त्यांनी उपोषणाला बसलेत. परत स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे आपले शिवाजीराव हात, परत आपले माधवराव देवसरकरच्या संघटनेने पाठिंबा दिला. आणि असं जर आपण केलं तरच आपल्याला हे शासन जगू देईल, नाहीतर आपलं जगणं मुश्किल करल. का तर आज यांची हुकुमशाहीची भाषा चालू झाली आहे. यांनीच ज्यावेळेस निवडणुकीच्या पहिलं सांगितलं होतं की बुवा आम्ही कर्जमुक्ती निवडून आल्या आल्या शेतकऱ्यांना देऊ, आजपर्यंत दिलं नाही. रायगडला बच्चूभाऊनी दिव्यांगासाठी आणि या मागण्यासाठी जे आंदोलन केलं, उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये 16 मागण्या 17 मागण्या होत्या. 17पैकी 16 काहीतरी मान्य केल्या. त्याच्या अद्यापर्यंत हे काढले नाहीत, GR काढले नाहीत आणि त्याची पुढची पूर्तता केली नाही.
शासनाला नेमकं आपली मागणी काय आहे?
शासनाला आपली नेमकी मागणी आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, पहिला मुद्दा. शेतकऱ्याला बच्चूभाऊंनी जे मागण्या मानलेल्या आहेत ते मागण्या शासनाने तात्काळ बंद कराव्या, आपलं देण्यात याव्या, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढे करत राहू.
गेली 8 तारखेपासून बच्चूभाऊ आमरण उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्या जे मागण्या आहेत ती संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. या महाराष्ट्र शासनाने निवडणुकीच्या काळामध्ये जे आश्वासन दिलं होतं की संपूर्ण कर्जमाफी आम्ही करू, त्या आश्वासनाची यांनी अद्याप पूर्तता केली नाही आणि त्या मागणीसाठी आणि विविध मागण्यासाठी बच्चूभाऊ आज गेले 4 दिवस झाले, आजचा 5वा दिवस उजळला, अन्नत्याग आंदोलन चालू आहे आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हदगाव येथील सर्व संघटना आणि हदगाव हिमायतनगर तालुका शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीने उद्याला आम्ही आमरण उपोषणाची हाक दिली आहे. याची शासनानं दखल घ्यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामाला सामोरं जावं. जे बच्चूभाऊच्या कर्जमुक्ती असो की विविध मागण्या असो, याच्या मागण्याची तात्काळ दखल घेऊन बच्चूभाऊला उपोषणापासून प्रवृत्त करावं, ही मी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.